सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी। जो हिटलर की चाल चलेगा, वो हिटलर की मौत मरेगा। चलेगा, वो हिटलर की मौत मरेगा। सरकारचं
मात्र
ये लवकर, ये लवकर।
हे तू मध्ये उभं राहा, ये पुढे.
जोर जुलुम के संघर्ष में, संघर्ष हमारा नारा है। जोर जुलुम की टक्कर में, संघर्ष हमारा नारा है। अरे जोर जुलुम की टक्कर में, संघर्ष हमारा नारा है। जोर जुलुम की टक्कर में, संघर्ष हमारा नारा है। नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे शाह तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। केंद्र सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. केंद्र सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे जो हिटलर की चाल चलेगा, वो हिटलर की मौत मरेगा. जो हिटलर की चाल चलेगा, वो हिटलर की मौत मरेगा. जो हिटलर की चाल चलेगा, वो हिटलर की मौत मरेगा. जो हिटलर की चाल चलेगा, वो हिटलर की मौत मरेगा. अरे या मोदी सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर. या मोदी सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. मोदी सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. मोदी सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. लोकशाहीची हत्या करणाऱ्या मोदी सरकारचा, लोकशाहीची हत्या करणाऱ्या मोदी सरकारचा.
असेल, आज महागाई वाढलेली आहे, आज महिला सुरक्षित नाहीत, या सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करावी ही मागणी विरोधी पक्षातील खासदारांची होती. आणि या खासदारांच्या चर्चेवरती, ज्या मागणीवरती की चर्चा करावी हे करण्याच्या ऐवजी सरकारने त्यांना निलंबन केलंय आणि तुम्ही बोलू पण नका, आम्हाला जे करायचंय ते आम्ही आमचे करणारच आहोत. त्याच्यामध्ये या घाई गडबडीमध्ये विरोधी पक्षातले खासदार तिथे उपस्थित नसताना तीन वेगवेगळे कायद्यांचं त्यांनी तिथे समर्थन घेऊन त्यांच्या मेजॉरिटीवरती त्यांनी ते पास केलेत. हे लोकशाहीची हत्या आहे, म्हणून आम्ही म्हणतोय संविधान बचाओ और भाजपा को भगाओ, नाहीतर भविष्यामध्ये संविधानाने जी लोकशाही आपल्या भारताला दिलेली आहे तेही शिल्लक राहणार नाही.
मोदी तेरी हुक्मशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी.
काहीचा भाजप गळा दाबण्याचा प्रयत्न.
आज आपण भारतामध्ये लोकशाहीवरतीच आपलं राज्य टिकून आहे. तुमचा सरकार असेल तिथे विरोधी पक्षालाही तेवढंच महत्व आहे, कारण तुम्ही जे करत आहात, काम करत आहात, त्याच्यामध्ये विरोधी पक्ष जेव्हा सक्षम असतो, विरोधी पक्ष तुम्हाला जाब विचारतो, तेव्हाच तुम्ही लोकशाहीमध्ये चांगल्या रीतीने काम करू शकतात आणि सरकारही चांगल्या रीतीने काम करू शकतात. कारण तुमच्या सरकारमध्ये काही खामिया असतील, तुम्ही कुठे चुकत असाल तर हे दाखवण्याचं काम विरोधी पक्ष करत असतो. पण यांना ऐकून घ्यायचं नाहीये, स्वतःच स्वतःची मन की बात करायची आणि स्वतःच स्वतःची मन की बात ऐकायची असते. त्याच्यामुळे यांना विरोधी पक्ष नकोय, म्हणून ही लोकशाहीची हत्या आम्ही मानतो. आणि या लोकशाहीच्या हत्येमुळे आम्ही आज संविधान डोक्यावर घेऊन आठवण करून देतोय त्यांना की हो, आपण संविधानाच्या दिलेल्या लोकशाहीने आपण चालणारा भारत आहोत. तर आमचं तर नाही, पण संविधानाची तरी आठवण त्यांना देतोय आम्ही.
रोहिणीताई, तुम्ही आगामी काळात संपूर्ण राज्याचा दौरा करणार आहात, या सगळ्या संदर्भाची माहिती सुप्रिया सुळेंनी दिली, पण नक्की हा दौरा कोणत्या मुद्द्यांवरती असणार आणि कसा असणार?
ताई, इथे थोडं सरका इथे. ताई, लेफ्टला सरका थोडं.
आम्ही हे सगळेच मुद्दे, आज महिला असतील, आज तरुण वर्ग असेल, हे सगळे, आणि हा जो काय सरकारचा तानाशाही चाललेली आहे की विरोधी पक्षातला आवाज कोणीही बनायला नको, ह्या विरोधामध्ये आम्ही Maharashtra भर दौरे करणार आहोत. आमचे सगळे प्रदेशाच्या महिला पदाधिकारी असतील, विद्याताई असतील, फौजियाताई, हे सगळे आम्ही दौरे करणार आहोत. आणि ह्याच विरोधामध्ये सरकारच्या सगळ्या धोरणांविरोधात आम्ही आवाज उठवण्यासाठी हे दौरा असणार आहे.
ये आप बताइए कि आज आप विरोध प्रदर्शन कर रहे हैं लोकसभा में,
उनको चुप बिठाओ या तो उनको जेल में डालो. ये विरोधी पक्ष के ऊपर, हम लोग के सबके ऊपर इंक्वायरी चल रहे हैं. और आप अभी देख रहे हैं कि लोकसभा में भी वही किया, जो विरोध में बोलने की कोशिश करते हैं उनको किस तरह से निलंबित किया जाता है या तो किस तरह से बाहर निकाला जाता है, तो उनकी आवाज़ सुनी नहीं जाती है.
या तो भाजप वॉशिंग मशीन में आओ.
Thank you.
लोकसभेच्या अधिवेशनाच्या वेळेस इतिहासामध्ये कधीही अशी घटना घडली नसेल की एकाच वेळेस 141 खासदारांचं जे निलंबन केंद्र सरकारने घाबरून केलेलं आहे, हा इतिहासातला काळा दिवस आणि ही लोकशाहीची हत्या आहे, जिथे विरोधी पक्षाला बोलणं देखील अलाउड नाही किंवा विरोधी पक्ष काय मागत होतो त्यांना खरं तर फक्त चर्चा करावी.